ते बघ, चाललाच पलीकडे. तिकडून येऊ आपण, चल तिकडून येऊ. हा तिकडून येऊ ना. तू रिटर्न नको चालायचं तू, मी तुला घेतो. तुझे तेवढं मला माहिती आहे. अरे त्याला वाटतं मी खांद्यावर घेतो. हा बरं चल, चल, इकडून ये, इकडून इकडून येऊ, चल. चल चल, चल, चल. टिक्का पिक्का छान दिसतोय आज, चल. हा चल, इथे इथे इथे. बस खाली, खाली बस, बस बस खाली, बस खाली, बस तिथं. हा बस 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 बस, हा बस. नाटकी करतो, दोन्ही बाजून टिक्का लावलाय आज बबड्याला, है ना बब्या? बब्या चल परत चल, चल उठ, चल परत तिकडून येऊ एक, चल तिकडून राऊंड मारू, चल उठ, चल तिकडून राऊंड मारू, तिकडून ये ना, <laughs> तिकडून ये ना, तिकडून ये म्हणा, चल व्यवस्थित व्यवस्थित पुढं बघून चल, पुढं बघून चल. इथे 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 काय दिसलं का? झाड तुझ्यासारखे ते छान. चल उठ, चल पुढं, इथे इथे इथे. हा बस आता, बस आता, बस. हा बस खाली, बस आता, आता बस. हा बस खाली, हा बस. लाडाचं पोरग असतंय, लाडाचे हट्ट पूर्ण करावं लागतात पोरांचे. मांजर नाही, मांजरावानी राहतच नाही ते. कसं मांजर म्हणायला, फक्त शेपटी म्हणून त्याला मांजर म्हणावं लागतंय, है ना उड्या? शेपटी म्हणून मांजर आहे बा फक्त हे. हा शेपटी, शेपटी म्हणून मांजर आहे बाब्या. हो हो.
अरे मला ग्रुपवर मेसेजच नाही. ते काय म्हणते मला, अरे
चल चल पुढं चल, इकडे चल, चल कॅमेऱ्याकडे चल. हा कॅमेऱ्याकडे चल, चल पुढं. इथं बस, बस इथं बस, बस. हा बस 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 खाली. <laughs> हुशार आहे, ऐकतंय बाबाचं सर ऐकतंय. लाडाचा आईचा. अरे फिरायला बाबा पाहिजे, घरी आई पाहिजे, तेवढं बरं कळतंय तुला. अरे बाब्या बबी हुशार पोरग, एक नंबर हुशार आहे. चॅप्टर आहे, एक नंबर चॅप्टर पोरग आहे, है ना? चॅप्टर आहे का तू? बरोबर नाही, चॅप्टर नाही. गरीब आहे का तू? गरीब आहे बब्या? बरं गरीब आहे बाबा, तू गरीब आहे. चल हो हो चल बस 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 इथं इथं बस. आता बस ना, किती किती करायचं बस चल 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 पटकन इथे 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 ये, ये, ये. बस बस खाली खाली बस खाली बस खाली बस खाली बस. बर बस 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 बस. हुशार असतोस बाबा तू. असे लाड करावं लागते पोरांचे. हे लहान लेकराच्या वरचे लाड करते, नाटकं करते. बरं चल, हा चल ये. गोंडा चल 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 चल. अरे हळू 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 बस बस ब- खाली बस बस खाली खाली बस बस बस. बब्या आई कुठे आहे? आई कुठे आहे बबी? होय <laughs> आई कुठे आहे? नाही ना, मग जवळ नाही. ती वरती आहे का? वरती आहे का आई? वरती तर नव्हती की रे, खालीच आहे तो, तिथं खाली आहे. चल तिच्याकडे, तिला आवाज देऊ आपण. चल तिला बोलू आपण. चल तिला बोलू ना, तिला बोल. <laughs> बस आता बस बबड्या, बस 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 पिल्या, बस झाला आता. एकदा चल बरं, एकदा राऊंड मारू.
येऊ का? बाबड्या चालायचंय काय?
चल व्हिडिओ मध्ये बघ, ह्याच्यात बघ, त्याच्यात, हा ह्याच्यात बघ, बस. <laughs>
काय बघ चाल का?
हा बब्या, हा ठीक आहे, चालू आहे कॅमेरा चालू आहे ना. <laughs> चल. हा जेवण झालं. त्याला आता हे दारात बसलो होतो रुसून. चल चल, हो हो चल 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 चल, बसा बसा. अरे झोपतो काय? हो काय, हो झोपतो काय येड्या, झोपतो का रे? बर बर झोप, बर झोप, बर झोप, इथंच झोप, इथंच झोप, असा झोप उघड्या. हं?
पंढरीचा विठ्ठल दिसतो बुवा. हो, नको नको नको, इकडे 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 बस. चल आता गाडीवरती, गाडीवर गाडीवर गाडीवर. चल आता आता चल गाडीवरती, आता बाईक राईड मस्तपैकी. जायचं का? आईला आवाज दे रे, आईला आवाज दे रे बब्या, बबड्या तिला आवाज दे जरा. ते बघ तिकडे आहे ती, ते तिच्या मैत्रिणी ब- जवळ आहे बघा. चला आता आपण आपण गाडीवर राऊंड मारू आता. चल चल, जायचं ना बब्या? मा चल.